Shri Swami Samarth. मी प्रकाश दराडे आणि प्रकाश दराडे ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत स्वामीच्या दर्शनाला अक्कलकोट या ठिकाणी. तर अक्कलकोटला येण्यासाठी तुम्हाला बसने जर येणार असाल तर जवळचं मोठं बसस्थानक सोलापूर आहे, जे की अक्कलकोटपासून चाळीस किलोमीटर लांब आहे. सोलापूर बसस्थानकामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून अक्कलकोटला जाण्यासाठी दर पंधरा ते वीस मिनिटाला बस लागतात. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील बसेस ही तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाला लागतात. आणि रेल्वेने जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला अक्कलकोट रेल्वे रोड हा जवळचा रेल्वे स्टेशन तुम्हाला अक्कलकोटच्या स्वामीच्या मंदिरांच्या जवळचा हा रेल्वे स्टेशन आहे. किंवा दुसरं रेल्वे स्टेशन जवळचं मोठं म्हणलं तर तुम्हाला सोलापूर रेल्वे स्टेशन, सोलापूर रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला अक्कलकोटला येण्यासाठी पन्नास किलोमीटर अंतर आहे. अक्कलकोटला आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही उन्हाळा चालू असल्यामुळे जास्त कडक ऊन पडलेलं होतं, त्यामुळे आम्ही दर्शनासाठी स्वामीच्या दर्शनासाठी खूप सकाळ सकाळच घरी येऊन निघला होतात. सहा साडेसहाला घरी येऊन निघाल्यानंतर आम्हाला अक्कलकोटला पोहोचण्यासाठी एक दहा साडेदहा वाजल्या. ज्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो त्यावेळेस मंदिरामध्ये आरतीचा टायमिंग चालू होता आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की त्यावेळेस खूप अशी गर्दी होती मंदिरामध्ये. आरतीची वेळ असल्यामुळे एक पंधरा मिनिटं आम्हाला तिथं आरतीच्या वेळेमध्ये रांगेमध्ये थांबावं लागलं. आणि स्वामीच्या मंदिराबद्दलची जर तुम्हाला इतिहास सांगायचा म्हटलं तर स्वामींचं वास्तव्य हे अक्कलकोट या ठिकाणी बावीस वर्ष वास्तव्यास स्वामी होते अक्कलकोट या ठिकाणी. इसवी सन अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर या बावीस वर्षात स्वामी हे अक्कलकोट या ठिकाणी वास्तव्यास होते. श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती याच्यानंतरचे भग भगवान श्री दत्तात्रयांचे अवतार म्हणून श्री स्वामी समर्थांचा पूर्ण अवतार आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन हा दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पडला जातो. अठराशे छप्पन साली ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये आले त्यावेळेस पहिल्यांदा मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जे अक्कलकोटला आले त्यावेळेस अक्कलकोट नगरीत प्रवेश केल्यानंतर तेव्हा ते गावातील एका खंडोबाच्या मंदिरात थांबले होते. आणि तो दिवस होता सहा चार अठराशे छप्पन. त्या दिवसापासून स्वामी समर्थ प्रगट दिनाची सुरुवात झाली आणि त्यापासून आजपर्यंत स्वामी समर्थ प्रगट दिन हा दरवर्षी मोठ्या उत्साहात भक्तांकडून पार केला जातो. स्वामी समर्थ प्रगटनाच्या पूर्वीचा जो काळ होता तो चौदाशे एकोणसाठमध्ये श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर निर्गुण पादुका स्थापन केल्यानंतर त्यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळीवनात गेले होते आणि या कर्दळीवनातून सुमारे तीनशे वर्ष स्वामी समर्थ महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ देखील केले होते. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडण्यासाठी आलेला असता त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ते कुऱ्हाड वारुळावर जाऊन पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांनी पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे ठरवले आणि कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. या क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक मूर्ती प्रगट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये जर माहिती देताना काय माझ्याकडून काही चुकलं असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.